तर मंडळी पोहोचलेलो आहे आमचे मित्र साईप्रसाद निवळे आणि आमचे सप्लायर. जर्सी रेडी आहे काय? साई बजरंगची किट रेडी आहे. आहे दोन हजार चोवीसची टी शर्ट आणि या टी शर्टसाठी भरपूर जण सकाळी पहिले धाव घेतात टी शर्ट घेण्यासाठी. आपण सुद्धा पोहोचलेलो आहोत, टी शर्ट घेत आहोत आणि आता रेडी व्हायचं आहे दहीहंडीला निघण्यासाठी. चला,
महाकाली माते की जय. अरे बोल बजरंग बली की जय. ओम साई जय साई. गणपती बाप्पा मोरया.
सकाळचा नाश्ता कांदे पोहे.
अहो तर हंडीला येईल ना.
चला कांदे पोहे, कांदे पोहे, नाश्त्याची लाईन लावा. कांदे पोहे.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
साई बाबा की जय. साईनाथ महाराज की जय.
नमस्कार मंडळी, सर्व स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या YouTube channel Omkar of YouTube channel. Welcome to my blog. आणि आजचा कंटेंट म्हणजे दहीहंडी उत्सव साई बजरंगचा. दोन महिन्याची प्रॅक्टिस पोरांची, आज तो खरा गेम दाखवण्याचा वेळ आलेली आहे. आणि आज बघूया कशा प्रकारे पाऊससुद्धा कमी आहे, येऊन जाऊन आहे. सो लास्टपर्यंत स्टेटून राहा. आज फक्त किती ठिकाणी साई बजरंग आपला गोविंदा पथक थर लावते ते बघायला भेटेल. पाऊस असेल तर शूट करायला भेटणार नाही, पण जास्तीत जास्त प्रयत्न असेल यावर्षीचा साई बजरंगचा प्रवास दाखवण्याचा. आणि कसे वाटतात व्हिडिओ लाईक करून नक्की सांगा, कमेंट करून सांगा का व्हिडिओ कसे वाटतात. नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. सकाळचा नाश्ता झालेला आहे आणि आता जातो पहिल्यांदा ट्रकजवळ. आणि आपण याच्या आधी बघितलं ते म्हणजे आमच्या विभागातील जेवढे मंदिर आहे, साईबाबाचं मंदिर आहे, गणपती बाप्पाचं मंदिर आहे, हनुमानदाचं मंदिर आहे, साऊथ इंडियन आमच्या इथे एक मंदिर आहे, तिथे सुद्धा जाऊन आपण नारा दिलेला आहे. आमच्या महाकाली मातेला पाठी बघू शकता, महाकाली मातेचं आमच्या मंदिर. आणि ते आमची प्रॅक्टिस चालते घरी घरी रविवारची. सर्व जागेला सर्वांना नारा दिलेला आहे. आणि सर्वांना सांगणं एकच आहे की जसा गोविंद आमचा सुखरूप चालला आहे तसा सुखरूप सही सलामत घरी येऊन दे, हे सर्वांच्या चरणी, आई महाकालीच्या चरणी, गणपती बाप्पाच्या चरणी एक साकडं आहे या गोविंदाचं. आणि स्टे ट्यून राहा म्हणजे लास्टपर्यंत. चला तर जाऊया ट्रकजवळ, पोरं सोरं निघून रेडी आहे. सो स्टे ट्यून राहा. Thank you so much. फोड फोड फोड. तर म्हणजे फायनली आम्ही निघालेलो आहे. सोबत आहे आमचा एक्का बाब्या. चला सगळ्यांना कडक साथ यावर्षी पुन्हा एकदा ट्रायल. चलो.
बोल बजरंग बली की जय, महाकाली माते की जय, आने की जय, गुरु साईनाथ महाराज की जय, कोट कोट पार्वती पते हर हर महादेव, हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मरक्षक संभाजी महाराज की जय, पवनपुत्र हनुमान की जय, तिरुपती बालाजी गोविंदा गोविंदा गोविंदा, बोले सोनिया साई.
बोल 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 साई बजरंग वाले की जय, साई बाबा की जय, साई बाबा की
तर आता फायनली आपण इथे जागेला आता सलामी देतोय. इथे दोन महिने आपण प्रॅक्टिस केलेली आहे जागेवरती, जागेला नारा दिलेला आणि आता इथे काही थरांचा मनोना रचून इथे जागेला सलामी देणार आहे. इकडे भेटलेले आहेत आमचा टॉपर पार्थ आणि मागाशी भेटलो आपल्या एक्क्याला, तीन एक्क्यामधला बाब्या होता आणि इकडे आमचा सायल्या खुरपत चाया. किती तर लावणार आज? कसा जाणार होती कडक ना? चलो.
हा बस बस, पुढे घे ना, पुढे घे, पुढे घे. हा हा बस.
पुन्हा बोर्ड, पुन्हा बोर्ड, आई शिंदेवर सगळं पाणी ओढू दे. अरे उडव.
आपल्या एकार किरण सर आणि इथे पहिली सलामी देतो आपण सात थरांची
भारतीय जनता पक्षाची दोन हजार चोवीस ची ही जबरदस्त अशी मानाची हंडी. सर्व गोविंदा पथकांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
आणि ते आहेत आपले पॅडी सेट.
सो एकच आवाज, एकच नारा, अरे सगळीकडे साई बजरंगचाच दरारा. और साई बजरंग के मेरे सारे दोस्तों, क्या आप हंडी बढ़ने से पहले जी भर के नाचना चाहते हो?
तो बजाओ डीजे पैडी. Come on. होगा भाई विजय, विजय सर यहाँ पर इंस्ट्रक्शन दे रहे हैं, तो सब लोगों की आवाज आनी चाहिए, गणपती बाप्पा. ओम साई जय साई म्हणत जरा जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया. आणि मी विनंती करेन बाकीच्या गोविंदा पथकांना त्यांनी कव्हर करायचंय. इतर गोविंदा पथकांनी आपल्या इतर गोविंदांवर स्वार होतोय.
दोन हजार चोवीसशे पहिले तर साई बजरंगचे
एक दोन तीन चपळाई, पाचवा थर, सिस्टमॅटिक प्लॅनिंग, साई बजरंग. एक दोन तीन चार पाच सहा आणि सातव्या थराची कडक सलामी देण्यासाठी तयार. टाळ्या टाळ्या जरा जोरदार टाळ्या. सात थरांची पहिलीच कडक सलामी छत्रपती शिवाजी महाराज की. सावकाश उतरू दे, कोणी गोंधळ करायचा नाहीये.
हे सेवा. सो म्हणजे पहिली हंडीला आपण कडक सलामी दिलेली आहे, तर दुसऱ्या हंडीला पोहोचले ते म्हणजे संकल्प प्रतिष्ठानची रवींद्र पाठक यांची हंडी. आणि आमचा हा माणूस माहिती आहे का, ब्लॉग मध्ये येत असतो. इकडे रील स्टार, रील स्टार निजबाय, होय नितेश,
आमचा ओंकार दादा, नक्की ओंकार दादाला तुम्ही सबस्क्राईब करा.
येस. आणि इंस्टाच्या पेजला सुद्धा फॉलो करा.
नवीन ब्लॉग सुरू करतोय भाई.
नक्कीच नक्कीच सपोर्ट असून दे. चॅनलचं नाव सांग, डिस्क्रिप्शन मध्ये देणार, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
होय नितेश, होय नितेश.
होय नितेश, चलो
ओंकार दादा नक्की तुम्ही सबस्क्राईब करा, तो खूप भारी ब्लॉग बनवतो, तुम्ही बघा, तुम्हाला खूप आवडेल.
नक्की नक्कीच, thank you thank you so much.
मी त्याच्याकडून इन्स्पायर झालोय खरं तर.
नक्कीच. हो my god, thank you so much.
मला पण ब्लॉगिंगचा सुरू करायची,
छंद लागला तुला ब्लॉगिंगचा.
आता करू आपण पुढे.
येस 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 नक्की. चलो. आणि असा एक व्यक्तिमत्व की जे भरपूर त्याला ब्लॉगमध्ये असतं, दिव्यावरून येणारा गोविंदा, दिव्यावरून भांडुपला येणारा प्रॅक्टिसला आमचा माणूस विशाल भाई. विशाल भाई दिवा से आता है भांडुप में प्रैक्टिस के लिए. याला बोलतात खरा गोविंदा. खरा भाई, सैल्यूट है भाई तेरे को. और बहुत टाइम बोलते हैं कि मेरे को तेरे ब्लॉग में ले, तेरे ब्लॉग में ले. आज इसको ब्लॉग में लिया मैंने फाइनली. तेरे को साई बजरंग अथर्व अंगणे आपले subscriber, thank you so much. दुसरी दहीहंडी संकल्प प्रतिष्ठान ठाणे दोन हजार चोवीस दहीहंडी आणि आपण पोहोचलेलो संकल्प प्रतिष्ठानच्या दहीहंडीसाठी. आणि ते आपला सर्व गोविंदा इथे जमा आहे. आमचा मित्र ऋतिक सर्वांना गाईड करतोय आणि सर्व आता एकत्र मिळून जाणार आहोत दहीहंडीचा थर लावायला. कर ना, कर ना, ना. तर मंडळी आता निघालो आहे संकल्प प्रतिष्ठानच्या हंडीवरून, कारण की भरपूर गर्दी आहे, खूप वेळ लागतोय. आपण पुढची हंडी बुक करायला चाललोय साई आहे सोबत, आम्ही दोघं जाऊन पुढची हंडी बुक करतोय राबोडीला. तोपर्यंत इकडचे थर तुम्हाला बघायला भेटणार. जर थर लागले आपले सात थर तुम्हाला नक्की बघायला भेटणार. खूप सारा आवाज आहे, स्टेटून द्या लास्टपर्यंत. स्पायडरमॅन आणि ते संकल्पाची हंडी काय आपण गेलो नाही, ते थर लागले जय जवानवाले आले होते, त्यांचा आपण तिसऱ्या हंडीला आलोय. आता राबोडी पोलीस स्टेशनची हंडी आहे, गोकुळ हंडीला आलोय, इकडे थर लावूया. सात तारखेला सात बघा ते किती थर लागतात ते. चला याचा फुटेज तुम्हाला दाखवतो. पुन्हा एकदा साई बजरंगची गँग रेडी आहे थर लावण्यासाठी, पण गर्दी एवढी आहे ना, बेकार गर्दी आहे.
मुख्यमंत्री सन्माननीय माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं आगमन या ठिकाणी
या सातारा इकडे लावायला घ्या. साईनगर, साईनगर.
यशस्वी आठ तर
हिंदमाता, तुमचा एक प्रतिनिधी लवकर स्टेजवर येऊ द्या. हिंदमाता.
साई बजरंग गोविंदा पथक या ठिकाणी सात थराची सलामी. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार पाच. हिंदमाता मंडळाचं अजून एक वैशिष्ट्य आहे, प्रो गोविंदा जो झाला त्या प्रो गोविंदामध्ये अंतिम पाच मध्ये जे गोविंदा पथक होतं त्यांनी आता यशस्वी इथे सलामी दिली. हिंदमाता गोविंदा पथक जे आहे मी त्यांचं अभिनंदन करूया. पुढच्या वर्षी आपण सुद्धा प्रो गोविंदामध्ये जायचं आहे आणि अजून कॉम्पिटिशन टफ करायचं आहे. हे पाच एक दोन.
मंडळी राबोडीची फायनली सात तारखेची कडक सलामी दिलेली आहे आणि आता निघालो जेवायला वर्तक नगरला छोटा शिर्डीमध्ये. आणि पावसाने मस्त की आगमन झालेलं आहे पावसाचं, पुन्हा एकदा गरमी होत होती, पाऊस झालेला आहे आता. तर पहिल्यांदा जेवायला जाऊया, डायरेक्ट भेटूया वर्तक नगरला आता. चलो आणि मंडळी पोहोचलेलो आहे छोट्या शिर्डीमध्ये आणि इथे सर्व आमचे गोविंदा सर्व जेवायला बसलेले आहे. आणि सो आता आपण सुद्धा आपण जेवायला बसूया. सो हाँ अन्ना बोल ना, खाना खाने बैठा, अकेले अकेले खाना खाने बैठा ना तू? कैसा है खाना? बाबा के मंदिर में खाना बैठा है मस्त ना भाई, बाबा के मठ में खा पी के वटले. <laughs> छोट्या शिर्डीमध्ये आले ते बाबांचं दर्शन तर घेतलंच पाहिजे. सो ओम साईराम. आणि आता जेवायला बसूया पहिल्यांदा. चलो तर म्हणजे फायनली जेवायला बसलेलो आहे आणि जेवण बघू शकता काय आहे आज. अं, आहे इकडे भाजी आहे, म्हणजे ह्याला आपण काय काय कुर्मा बनवलं ना, कुर्मा भाजी, राईस आणि एक गुलाबजामुन. चपाती तर संपली, चपाती खपली आपण खाल्ली पक्का, जाम भूक लागलेली, चपाती तर संपवली आम्ही. तर बाकीचं जेवण घेऊया आणि आता पुढच्या इकडे निघूया. चलो फायनली मंडळी जेवण झालेलं आहे आणि जेवण झाल्यानंतर साफसफाईचं काम आमच्या साई बजरंग गोविंदा पथका करून केलं जातं, कारण की आपण जेवलो आहे ती जागा स्वच्छ केली पाहिजे. सर हे मस्त स्वच्छ करून घेतो आपण, कारण की बऱ्यापैकी थोडं अन्न वगैरे खाली सांडलेलं होतं आणि अन्न हे पूर्ण ब्रह्म जे आमचे सर्व गोविंदा साफसफाई करतात. त्याचप्रमाणे बाकीचे गोविंदा पुढच्या वाटचालीकडे निघालेले आहेत. पुढे पुढे कुठे जायचं ते बघूया.
जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
चलो तर म्हणजे संध्याकाळचे आता सात वाजायला आले आणि आता आपण पोहोचलोय मुलुंडमध्ये.
जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की इथे तुम्हाला कॉन्टेंट हा जरा वेगळ्या पद्धतीने पाहायला मिळेल.
जेवून वगैरे सर्व मुलुंडमध्ये पोहोचले आणि आता मुलुंड मार्केटच्या अंड्या कव्हर करायच्या आहेत.
तर मी भेटेल तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत bye bye, good night, take care.
आता बघूया आता किती कव्हर करायला भेटतात अंड्या, आणि नंतर आपल्याला जायचं आपला हक्काचा नगर भांडूपमध्ये पुन्हा सर्व अंड्या कव्हर करायचं. स्टे ट्यून राहा. आता बघूया इथे किती थर लावायला भेटतात आपल्याला. चलो आणि मंडई पोचला आहे मुलुंडमधली पहिली दहीहंडी, स्टेशनची दहीहंडी, दहीहंडी दोन हजार चोवीसची. कडक सेटअप लागलाय आणि भाई पब्लिक तो रेडी है सात तार लगाने के लिए. मामा सात तार लावणार काय? वास काय वास काय, साई बजरंग वाले भाई सात तार तो लगाएंगे. चलो.
साई बजरंगवाले एकूण सात थर लावणार आहेत.
काळजी घ्यायची आहे, कोणालाही इजा होता कामा नये. आपण इथे आनंदाचे उधळण करण्यासाठी आलेलो आहोत, तर एकमेकांनी सहकार्य करायचं आहे. आपल्या पोलीस बांधवांना सुद्धा सर्वांनी सहकार्य करायचं आहे. धन्यवाद.
अतिशय सुंदर प्रकारे हे मित्रमंडळ नियोजन करताना आपल्या सगळ्यांना दिसत आहे. आतापर्यंत तीन मित्रमंडळांनी सात थर लावलेले आहेत. हे मित्रमंडळ सात थराची सलामी देणार आहेत. सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवून या मित्रमंडळाचं स्वागत करायचं आहे.
आणि आतापर्यंतचा कार्यक्रम इतका सुंदर सुरळीतपणे पार पडला आहे, तर आपण परमेश्वर चरणी प्रार्थना करूया की पुढचा कार्यक्रम सुद्धा खूप छान पद्धतीने पार पडावे. बजरंगवाले हे गोविंदा पथक इथे आलेले आहेत आणि क्या बात है, सर्वांनी हात उंचावून त्यांना सहकार्य करायचे आहे.
सगळ्यांनी हात वरती करायचा आहे.
कोणालाही इजा होणार नाही याची आपण सर्वांनी काळजी घ्यायची आहे. मोरया.
आम्ही साई बजरंगवाले मित्रमंडळ सात थराची सुंदर सलामी हे देणार आहेत. अतिशय थरारक असे त्यांचा मनोरा हे चढताना हे दिसत आहेत. सर्वांनी काळजी घ्यायची आहे. सर्व गोविंदा व्यवस्थितरित्या खाली उतरतील याची घाई करू नका. हर्नेलचा प्रॉब्लेम असेल तर आहे तसा थर तुम्ही परत खाली घ्या, परंतु कुणी पडणार नाही याची काळजी घ्या.
अरे तो ह्याचा माणूस आहे ना, क्रेनवाल्याचा आहे ना.
हार्नेस चुकीची आहे.
सावकाश खाली उतरा.
शकता. ठीक आहे, सहा हजार. अभिनंदन तुमचं सगळ्यांचं. या गोविंदा पथकाला सहा थरचं प्राईज आपण डिक्लेअर केले. त्यांनी ऑलरेडी सहा थर लावले होते, फक्त वरचा गोविंदा चढला गेला नव्हता, म्हणून आपलं तुम्हाला सहा थरचं बक्षीस दिलं गेलेलं.
तर म्हणजे आता पोहोचलेलो आहे मुलुंड स्टेशनला आणि मुलुंड स्टेशनला आहे अगदी स्टेशनच्या जवळची हंडी आहे. इथे स्टेशन आणि इथे लागलेली आहे हंडी. आणि इथे बघा किती थर लावायला भेटतात. लास्ट ठिकाणी आपल्याला सहा थर लावायला भेटलेले. हार्नेसचा प्रॉब्लेम होता, इथे विदाऊट हार्नेस आहे. आता बघा किती थर इथे लावायला भेटतात. चलो.
शांती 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 शांती.
कडक कंट्रोल पुन्हा एकदा आपल्या साई बजरंग गोविंदा पथकाचा या मुलुंड स्टेशन जवळील दहीहंडी उत्सवामध्ये. आणि मंडळी संध्याकाळचे रात्रीचे वाजले साडे नऊ आणि दुष्काळ तेरामध्ये तेरा महिना बोलतात ना, टेम्पोच बंद पडला. इकडे एका हंडीला थांबलेलो मुलुंडमध्ये, एक पाटील कुठली तरी हंडी आहे तिथे थांबलेलो. तर भाई त्या हंडीला पाऊण तास झाला एका जागी त्यांचे ते बिहारी गाणे डान्स चालू होता यार, त्याच्यामध्ये काय नंबर लागला नाही, कंटाळून बाहेर निघाला नाही. आता टेम्पो बंद पडला आणि अजून भांडूपला पोचायचं आम्हाला. भांडूपला पोचायला बरोबर भांडूपच्या एक सात आठ एक हंड्या बाकी आहेत आणि आता दुसरा टेम्पो आला. आता हा टेम्पो करून पोरांना पुढे घेऊन जायचं. सो ओके, आज किती तर अजून किती मारायला भेटतात आपल्याला भांडूपमध्ये. आता डायरेक्टली भांडूपमध्ये जायचं. चलो शेड्यूल राहा, ब्लॉग कंटिन्यू ठेवणार आज मी, ब्लॉग कुठे स्किप होणार नाही. चलो. आणि मंडळी फायनली पोहोचले भारतीय जनता पार्टी दहीहंडी उत्सव दोन हजार चोवीसचा. आणि ते टाईमवरती हंडी लावायला लागते.
लॉस भांडुपकरांचा. चला कशा वगैरे हंडी भेटते बघायला बघूया.
बाबा चालू करा. वन मिनिट. एक, दोन, तीन. हळूहळू चढा. थांबा थांबा, तुमचं बक्षीस हे दिलेलं नाहीये.
आणि म्हणजे इकडे आलेला आहे व्हेज बिर्याणी आलेली आहे आणि इकडे आता कोशिंबीर. आणि फायनली फायनली आपली आजचा दहीहंडीचा फंक्शन संपलेला आहे. आज तर तुम्ही बघितला आणि आता कसा झाला आजचा दहीहंडीचा प्रवास नक्की सांगा कमेंट करून. पुढच्या वर्षी यावर्षीच्या काही चुका असतील काय असेल ते सगळं शिकतो आपण चुकांमधून. आणि सो आता आम्ही अजून एक प्रयत्न करू, काही नवीन प्रयत्न असतील. आणि so thank you so much. आता कॅपॅसिटी नाही, खूप एनर्जी डाऊन आहे, पूर्ण बॅटरी डाऊन झालेली आहे. सो कमेंट करा, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा आणि लास्ट चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत thank you so much.